सांग.
फायनल साठी ज्या नऊ गाड्या पळाल्या त्यामध्ये जी गाडी पुढे सुटली पट्टीच्या त्या गाडीला नववा क्रमांक देण्यात येणार आहे. याची सुद्धा बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. जी गाडी पट्टीच्या पुढे सुटली तिला नववा क्रमांक देण्यात येणार आहे. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित आणि नामदार श्री विजय बापू शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असा नामदार केसरी किताबाचा मैदान पर्व दुसरा, दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान. आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून बहुसंख्य असं नामवंत बैलगाडी मालक चालक उपस्थित झाले होते. आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ एकसष्ट फेरे झाले, सेमीचे नऊ फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा झाला. तो फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला आणि पंचांनी दिल्यानुसार या ठिकाणी निकाल आजच्या मैदानातील जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असं नामदार श्री विजय बापू शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला नामदार केसरी दोन हजार चोवीस आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक नऊ वरती धावलेली गाडी श्री काळभैरवनाथ प्रसन्न कुमारी वृंदा दीपक शेठ पांगारे, कुमारी मुद्रा स्वप्नील शेठ पांगारे, वेरूकरांचा घरचा साज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांक आला. आणि का आला ते निकाल घ्यायच्या आधी सांगितलं होतं, ज्या गाडीनं जी गाडी पुढे सुटली त्या गाडीला नववा क्रमांक देण्यात आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली नवव्या क्रमांकासाठी नामदार केसरी दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान. घरचा साज पाहिला काळ रुणा प्रसन्न कुमारी वृंदा दीपक शेठ पांगारे, मुद्रा स्वप्नील शेठ पांगारे वेरूकरांचा गावचा साज पुष्पा आणि शिप्या ते आजच्या भव्य आणि दिव्य अशा नामदार केसरी मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी.
नामदार केसरी दोन हजार चोवीस आदरणीय श्री विजय बापू शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी श्री आदरणीय पंडित दादा मडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा प्रवक्ते पंडितदादा मोडक वडकी, कुमारी सोयी बहुमोडक वडकीकरांचा बैजा आणि जगलेला सरपंच राजाभाऊ मारणे देवाबाई कोरोडे मुळशीकरांचा सर्जा. सर्जा आणि बैजा आजच्या नामदार केसरी किताबातील दुसऱ्या पर्वातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
नामदार केसरी दोन हजार चोवीस नामदार श्री विजय बापू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार प्रथमेश वैभव गुटे कुळगाव बदलापूर आणि रिद्धी सिद्धी मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली प्रथमेश वैभव शेठ मुडे कुलगाव बदलापूर, रिद्धी सिद्धी मोरगाव भगवान शेठ रोटे, यांचा उजवीला महबूब पाहिला आणि त्याच्या डावीला विकास शेठ राठोड कोरगाव तांडा छत्रपती संभाजीनगर यांचा चेंडू पाहिला. चेंडू आणि महबूब आजच्या नामदार केसरी दुसऱ्या पर्वातील आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
पुरंदर हवेलीचे भाग्यविधाते विद्यमान आमदार माननीय श्री विजय बापू शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी श्री निष्णाई देवी प्रसन्न राजलक्ष्मी रोहित काकडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्री कृष्णाजी प्रसन्न राजलक्ष्मी रोहित काकडे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच केरबा शेठ मुलक वडकी, संदीप उर्फ पिंटू शेठ मुलक वडकी पुणेकरांचा कॉकटेल उर्फ सुंदर पाहिला आणि त्यातून सिद्धिविनायक ग्रुप जगदेव बापू शिंदे उरुळी देवाची यांचा बावीस अकरा पिस्टन पाहिला. पिस्टन आणि कॉकटेल आजच्या भव्य आणि दिव्य अशा नामदार केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
नामदार केसरी दोन हजार चोवीस आदरणीय श्री विजय बापू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कुमारी कियारा विश्वास पिठे व कुमार सुवर्ण दत्तात्रय पिठे उरुळी कांचन या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आर के ग्रुप खुटारी राजकुमार मात्रेबाई खुटारी पनवेल बबलू भोसले वाटेगावकरांचा दख्खन पाहिला आणि त्याच्या गोरक्षे सोनावणे निखिल शेठ काळे येरवडे आणि विशाल शेठ जगताप सासवड यांचा हरण्या पाहिला. हरण्या आणि दख्खन आजच्या नामदार केसरी किताबातील दुसऱ्या पर्वातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
नामदार श्री विजय बापू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असा शिस्तबद्ध मैदान. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी आई साऊबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. गाडीचा ड्रायव्हर होता बारी ड्रायव्हर देवराष्ट्रे याच्या नावावरती गाडी नोंद केली आणि गाडी फायनलला पळाली. लालाशे देवराष्ट्रे देवराष्ट्रेकरांची उजवीला बुलेट पाहिली आणि त्यातून ऋतिक शेठ दगडे निंबू हिंदकेसरी बाजीराव फॅन्स क्लब करंजेपूर यांचा सुंदर पाहिला. सुंदर आणि बुलेट आजच्या नामदार केसरी किताबातील दुसऱ्या पर्वातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
नामदार केसरी दोन हजार चोवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे आणि अजित शेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा शंकर रूप भोला पाहिला आणि त्याच्या चालू सीझनचा हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी आरोही पंकज गाडगे शिरसवडी विजय फौजी शिरसवडी शिरसवडीकरांची रायफल रायफल आणि शंकर उर्फ भोळा आजच्या भव्य आणि दिव्य अशा नामदार केसरी किताबातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
पुरंदर हवेलीचे भाग्यविधाते विद्यमान आमदार माननीय श्री नामदार विजय बापू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असा शिस्तबद्ध मैदान आणि आजच्या मैदानामधील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी पैलवान अमोलदादा गायकवाड वडकी, साहेबराव तात्या गायकवाड वडकी आणि महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड वडकी, आई गावदेवी प्रसन्न कुमार प्रथमेश वैभव शेठ मुठे कुळगाव बदलापूर आणि रिद्धी सिद्धी मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पहिल्या सेमीमध्ये या ठिकाणी संगनमत झालं. फायनल साठी सुंदर अशी गाडी पाहिली. सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, साहेबराव गायकवाड वडकी आणि महाराष्ट्र केसरी दत्ताभाऊ गायकवाड वडकीकरांचा हरण्या आणि त्यातून पाहिला प्रेमसिंग राजपूत बुलढाणा यांचा लक्षा पन्नास पन्नास ही गाडी फायनल साठी पाहिली. आणि जी दोन बैल फायनलला पाहिली नाही त्यांच्यातली संगनमत झाली अशी अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेठ जगताप कारुंडे यांचा चिक्या आणि त्यातून समीर शेठ भोईर मोठा गाव, अमर जाधव सुलगाव बारामती अटील ड्रायव्हर तामकर यांचा भोला भोला चिक्या आणि हरण्या आणि लक्षाच्या भव्य आणि दिव्य अशा नामदार केसरी दुसऱ्या पर्वातील द्वितीय क्रमांकाचे ते मानकरी.
नामदार श्री विजय बापू शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान नामदार केसरी दोन हजार चोवीस. आजच्या मैदानामधील प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी सौभाग्यवती उर्मिला माणिक शेठ गायकवाड, मधुरा फार्म चिंचाळे, कुमारी अनुजा नितीन सेवरे हडपसर पुणे आणि रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अनुजा नितीनामा शिवाय हडपसर पुणे, रिया प्रदीप गीते बदलापूर, वसंत शेठ गीते बदलापूर यांचा डावीला पाखऱ्या पाहिला आणि त्यातून बापूशेठ अंबेकर वडकी पुणे, सौ उर्मिला माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन अर्जुन आणि पाखऱ्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा नामदार केसरी दुसऱ्या पर्वातील प्रथम क्रमांकाचे ते मानकरी.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं.